Kolhapur चं सांस्कृतिक वैभव असलेल्या संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला गुरुवारी रात्री भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण नाट्यगृह होत्याचं नव्हतं झालं. आगीची दुर्घटना घडली की फायर ऑडिट आणि त्या इमारतीमधील अग्निशमन यंत्रणेचा मुद्दा समोर येतो. केशवराव भोसले नाट्यगृहात अग्निशमन यंत्रणा कार्यान्वित असल्याचा तसंच फायर ऑडिट झाल्याचा दावा महापालिकेच्या अग्निशमन विभागानं केलाय. तसंच या नाट्यगृहाचा आग विमा असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय. एकीकडे दोन हजार दोन पासून आजवर या नाट्यगृहासाठी बारा कोटी रुपये खर्च झालेत, पण अग्निरोधक यंत्रणा असूनही आगीनं या नाट्यगृहाला भस्मसात केलं. दरम्यान या आगीमध्ये सुमारे सतरा कोटी रुपयांचं नुकसान झालं असून आग प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी चार जणांची समिती नेमल्याचं प्रशासकांनी स्पष्ट केलंय. Kolhapur चा सांस्कृतिक वारसा जपणारं पॅलेस थिएटर अर्थात संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या दृष्टीनं गुरुवारचा दिवस घातवार ठरला. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी उभारलेलं हे नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. त्यामुळं पुन्हा नेहमीचेच प्रश्न समोर आलेत. Kolhapur महापालिकेनं दोन हजार तीन चार या वर्षात सुमारे दोन कोटी रुपये खर्चून नाट्यगृहाचं नूतनीकरण केलं होतं. त्यानंतर दोन हजार बारा ते चौदा या कालावधीत राज्य शासनाकडून मिळालेल्या दहा कोटी रुपयांच्या निधीतून पुन्हा या नाट्यगृहाचं नूतनीकरण करण्यात आलं. त्यामध्ये संपूर्ण विद्युत यंत्रणा, वातानुकूलित यंत्रणा, ध्वनी यंत्रणा, रंगमंच, सभागृहातील खुर्च्या बदलण्यात आल्या, तर बाल्कनीचीही डागडुजी करण्यात आली. मात्र गुरुवारच्या आगीत नाट्यगृहावर खर्च केलेला सगळा पैसा जळून खाक झालाय. दरम्यान दोन हजार चौदा साली या नाट्यगृहात अग्निशमन यंत्रणा कार्यान्वित केल्याचं तसंच फायर ऑडिट केल्याचा दावा महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे यांनी केलाय. तसंच केशवराव भोसले नाट्यगृहाचा सुमारे साडेसात कोटी रुपयांचा विमा असून त्याचे हप्ते नियमित भरत असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान या आगीमध्ये सुमारे सतरा कोटी रुपयांचं नुकसान झालं असून आग प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी चार जणांची समिती नेमल्याचं प्रशासकांनी स्पष्ट केलं.
त्याच्या जो कारण आहे त्याच्याबद्दल एन्क्वायर करायला आपण एक टेक्निकल कमिटी आपण नेमलेली आहे. पण हे मात्र नक्की आहे की हा आगीच्या सुरुवात तिथून झालेली आहे आणि हा इन्शुरन्स कवर पण आपण ह्याच्या नाट्यगृहाच्या घेतलेले होते आणि फायर ऑडिट पण मागच्या वर्षी झालेले आहे. आता शासन स्तरावरून आपल्याला ह्याच्या पुनर्बांधणीसाठी आपण एस्टिमेट तयार करून त्याच्यासाठी आपण सबमिट करणार आहोत.
केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली आग शॉर्ट सर्किटनं लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. पण आज महावितरणच्या अधिकाऱ्यांनी नाट्यगृहाची पाहणी केली, त्यावेळी मीटरमधील ट्रीप पडला नसल्यामुळं शॉर्ट सर्किटमुळं आग लागली नसल्याचं महावितरणनं स्पष्ट केलंय. त्यामुळं आग नेमकी कशामुळे लागली हा प्रश्न अनुत्तरित आहे. त्याचा शोध घेतला तर कदाचित धक्कादायक उत्तरं मिळू शकतील.